गडावर राजकारण होणार नाही हे माझी जी संकल्पना आहे ती आजही अबाधित आहे.
पण मग तुम्ही जसं तुम्ही म्हटलात की मगाशी इथे राजकारण होत नाही, पण हा मुद्दा राजकीय असं तुम्हाला वाटतं का?
तुम्ही ठरवताय ना, तो एका भक्ताच्या पाठीमागं गड उभा राहणं याला तुम्ही राजकीय मुद्दा करताय, मला केविलवाना मुद्दा वाटतो हा.
मला एक सांगा, मी तुम्हाला हा प्रश्न इथे विचारू इच्छितो. या मुद्द्यावरनं, म्हणजे एक वेळ धनंजय मुंडेंचा मुद्दा 2 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूया, या मुद्द्यावरनं संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला एका वेगळ्या प्रकारचं ध्रुवीकरण बघायला मिळतं. खूप नाजूक मुद्दा आहे. महंत आहात तुम्ही, तुम्हाला या गोष्टीची कल्पना असेल, तुमच्यापर्यंत ही गोष्टी पोहोचत असतील. याच्यामध्ये सामाजिक वितुष्ट एक प्रकारचं निर्माण झालंय, दोन समाजांमध्ये एक प्रकारची दुही निर्माण होते. अशा वेळेस आपण जेव्हा एका व्यक्तीची भूमिका घेतो, एक गडावरती जेव्हा एका विशिष्ट समूहाची श्रद्धा असते तेव्हा त्या गडाचे प्रमुख एक भूमिका घेतात, तेव्हा ती भूमिका त्या समाजाची, त्या समूहाची असेल असा एक मेसेज जाऊ शकतो. त्याच्यातनं आणखी कदाचित गोष्टी कॉम्प्लिकेट होऊ शकतात, त्यातनं थोडंसं अजून गोष्टी किचकट होऊ शकतात, असं तुम्हाला वाटत नाही का शास्त्रीजी?
पुन्हा आपल्याला एक इतिहास सांगतो सर.
बिलकुल.
Dhananjay Munde यांची मातोश्री याच्या लग्नामध्ये भगवान बाबा स्वतः होते.
हम्म
ही जी Bhagwangadaच्या भक्ताची परंपरा आहे ही त्यांच्या आई आणि त्यांच्या आजोबापासून चालत आलेली 3 पिढ्याची परंपरा आहे.
हम्म
ते Bhagwangadaचे भक्त आहेत आणि भक्ताचं रक्षण करणं, पाठिंबा देणं हे अन्याय आहे असं मला वाटत नाही. एक राहिला प्रश्न कॉम्प्लिकेटेडचा, कधीतरी तुम्ही Bhagwangadaवर या, विनामूल्य 8वी पासून MPC पर्यंत सगळ्या समाजाची मुलं शिकतायत, त्याचा सुद्धा आस्वाद घ्या. रोज 5000 लोक जातवात न पाहता जेवतायत, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. सामाजिक कार्यगडावर काय चाललंय त्याच्याकडे लक्ष द्या. जी लोक MPC मध्ये पुणे mumbai ला राहू शकत नाही ती गडावर येऊन सगळ्या समाजाची माणसं राहतात, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. एक छोटा शब्द घेऊन समाजापुढे काहीतरी तुम्ही मांडतायत हे चांगलं वाटत नाही सर आपल्याला.
नाही, कसं आहे शास्त्रीजी, तुमच्या चांगल्या कामाचं कौतुकच आहे, त्याच्याबद्दल आम्ही काय आज मी आतापर्यंत बोललोय किंवा माध्यमं कधी आजपर्यंत बोलली आहे ह्याचं तुम्ही माझ्याकडे तुमच्याकडे काही डॉक्युमेंटेशन की आजपर्यंत तुमच्या चांगल्या कामाबद्दल कोणी टीका केलेली आहे की तुम्ही आता जे म्हणालात की लग्न लावून दिले जातात, अनेकांना तिथे मोफत भोजन दिलं जातं, अनेकांना तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करून देतात, याबद्दल तुमच्याबद्दल कोणी शंका उपस्थित केली आहे का? शास्त्रीजी, मुद्दा उपस्थित राहतो जेव्हा एक मुद्दा इतका maharashtra वर पेटलेला आहे त्याच्या वेळेस आपण पाठिंबा देणं, त्याच्या वेळेस आपण भूमिका घेणं आणि एक प्रकारे क्लीन चिट देऊन टाकणं की होऊ देत ना.
एक शब्द ऐका, एक शब्द बोललो मी.
तुम्ही जर म्हणाला असाल तर शास्त्रीजी की बाबा तपास सुरू आहे, तपास सुरू होईल, त्याचा राजकीय जो काय law will take its own course, कायदा आपलं काम करेल, असं तुम्ही म्हटलं असतात का कदाचित अनेकांना, समाजातल्या अनेक लोकांना सुद्धा ज्या प्रकारची ती घटना घडली आहे, मी पुन्हा सांगतो त्याच्याशी आम्ही म्हणत नाही की त्याशी धनंजय मुंडेंचा संबंध आहे, पण ही इतकं मोठं ह्याच्या भोवती वादळ असताना आपण एका व्यक्तीच्या मागे उभं राहून एक प्रकारे न्यायदानच करून मोकळे झालोत की नाही शास्त्रीजी?
आपली कल्पना चुकीची सर. माझ्या पाठिंबा देण्याने न देण्याने न्यायव्यवस्थेवर कोणताही परिणाम होत नाही. न्यायव्यवस्था प्रमाण पाहते, प्रूफ पाहते, लोक पाहतात, साक्षीदार तपासतात, मग ती न्याय देते. त्याचा आणि भगवानगडाच्या एका व्यक्तीचा किंवा काही याचा काही फार संबंध आहे असं वाटत नाही. मोठे मोठे संत सुद्धा तुरुंगामध्ये गेलेले आहेत जर त्यांना पुरावा सापडला तर. उद्या जर तुम्हाला वाटलं धनंजय दोषी आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, समाज आहे, तर तो त्याच्याशी न्याय करेल. मला वाटतं भगवानगडाला वाटतं की त्याला आधार द्यावा, त्याची मानसिकता उच्च करावी. याच्यावर फार राजकारण महाराष्ट्राने करू नये. पण maharashtra Bhagwangad आजही वैष्णव असल्यामुळे कोणाच्याही हत्येचं समर्थन करत नाही. आरोपीला फाशी मिळावी हे माझं मत आहे सर.
बरं, मग मला सांगा की ज्यांच्याशी त्यांचं नाव जोडलं जात आहे, तुम्ही इतक्या दिवस खरं तर म्हणजे तुम्ही आज धनंजय मुंडेंबद्दल बोललात, पण मग तुम्हाला वाल्मिक कराडबद्दल बोलावं असं वाटलं नाही का शास्त्रीजी?
सर, आता तुम्ही मला इतर विषयामध्ये नेऊ नका. तो पोलीस यंत्रणेचा, तपास यंत्रणेचा भाग आहे. मी माझ्या भाषणामध्ये धनंजय मुंडेच्या मागे गड उभा आहे एवढंच माझं वाक्य आहे. त्यांचं जे खाजगी जीवन आहे, त्यांचं व्यक्तिगत प्रत्येकाचं ते वेगळं वेगळं असतं, त्याच्यामध्ये मला तुम्ही नेऊ नका आणि काहीतरी चुकीचं मला पुन्हा बोलायला लावून पुन्हा नवीन बाईट तयार करू नका.
नाही नाही, मी त्यात तुम्हाला काही चुकीचं बोललं होतं, तुम्ही भूमिका एक मांडलेली आहे म्हणून तुम्हाला विचारतो, त्याच्याबद्दल तुम्हाला भूमिका मांडायची वाटत नाही का?
मला काही माहित नाही सर.
जी तुमची भूमिका असेल तर तुम्हाला याच्यावर माहितीच नाही का?
धनंजय मला कशाबद्दलही बोलायचं नाही.
वाल्मिक कराडला ओळखत नाही का? ओळखतात का वाल्मिक कराडला?
कसे सगळ्यांना ओळखतो मी, सगळ्यांना ओळखतो.
त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
मग त्याच्यामध्ये संत, ऐका सर, ऐका, संत असंत गडावर सगळेच येतात, दारुडे जेवून जातात, सगळे जेवून जातात.
जी
पण तुम्ही असं समजता का की मी ओळखल्यानंतर मी काय केलं पाहिजे म्हणून? आणि मी माझ्या तोंडातून असा कुठला शब्द गेलाय का की जो न्यायाच्या व्यवहाराच्या बाहेर असेल? एकच शब्द आहे, धनंजयला माझा पाठिंबा आहे, याच्यावर महाराष्ट्राने राजकारण करू नये हा एक टप्पा, आणि लवकरात लवकर आरोपींना फाशी व्हावी ह्या दोन मुद्द्यावर सर मला बोला तुम्ही.
त्याच्यावरच बोलतोय. काय ना, मोठ्या प्रमाणात शास्त्रीजी तिकडनं समाजाची माणसं तिथे येतात. मी तुम्हाला सांगतो शास्त्रीजी, मी स्वतः सिन्नर तालुक्यातून येतो. माझ्या तालुक्यामध्ये मला माहिती आहे किती प्रकारची श्रद्धा गडाची लोकांवरती आहे, किती तिथे जण येतात, किती कुठल्या भावनेने श्रद्धेने तिथे येतात. लोकांची एक वेगळी अपेक्षा तिथे असते अशा वेळेस.